EduMarathi या यूट्यूब चॅनलच्या व्ह्युअर्सना सप्रेम असा नमस्कार. एक मोठी अपडेट सध्या जी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळत आहेत की जुलै महिना जसं सुरू होतो तसे जे आर्थिक नियम आहेत त्यामध्ये बदल होत असतात. ह्याबाबतची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रकारे आर्थिक साक्षर म्हणजेच आर्थिकदृष्ट्या आपण शिक्षित होणं गरजेचं असल्याने आपला या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपण त्या संबंधीची डिटेल माहिती आता आपण देणार आहोत की जुलैपासून तुमच्या आमच्या पैशांशी संबंधित कोणते नियम बदललेले आहेत. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला अवश्य बघायचा आहे. प्रत्येक अशा सर्वसामान्य माणसासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांपर्यंत अवश्य पोहोचवा. तुम्ही जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. विविध असे व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर बघायला मिळतील. आपली एक वाय सी एम संदर्भातली एक प्लेलिस्टसुद्धा आहे, तिला देखील व्हिजिट करा. बघा, जुलै महिन्यात तुमच्या आर्थिक बाबीसंदर्भात अनेक बदल झालेले आहेत. यात ट्रेनच्या तिकिटापासून ते ए टी एममधून पैसे काढण्यापर्यंतच्या बदलांचा समावेश आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पहिला बदल आपल्याला बघायचा आहे तो ट्रेन तिकिटांच्या बाबतीमध्ये. रेल्वेचे जे तिकीट आहे त्याच्यामधील कोणता बदल झालेला आहे ते आता आपण बघत आहोत. एक जुलैपासून सामान्य माणसासाठी ट्रेनचे तिकीट महाग होणार आहे. एक जुलैपासून नॉन ए सी डब्यांचे भाडे प्रति किलोमीटर एक पैसे व ए सी डब्यांचे भाडे प्रति किलोमीटर दोन पैसे वाढवले जाऊ शकते. तसेच दुसरा जो बदल झालेला आहे तो ओ टी पीशिवाय तात्काळ तिकीट बुक होणार नाही, हा सुद्धा निर्णय रेल्वे संबंधीच आहे. तिकीट ददा दलालांना आळा घालण्यासाठी रेल्वेने ऑनलाईन बुकिंगच्या नियमांमध्ये देखील बदल केलेले आहे. एक जुलैपासून तात्काळ ट्रेन तिकीट बुक करण्यासाठी वापरकर्त्यांना ओ टी पीही द्यावा लागेल. हा ओ टी पी युजर्सच्या I R C T C खात्यात नोंदणीकृत केलेल्या मोबाईल नंबरवर पाठवला जाईल व पंधरा जुलैपासून ओ टी पी आधारित तत्काळ तिकीट बुक अनिवार्य होणार आहे. म्हणजेच जे फसवेगिरी व्हायची की बऱ्याचदा दुसऱ्यांच्या नावे तिकीट बुक केलं जायचं आणि प्रवास दुसरेच लोक करायचे, तर हा प्रकार आता या ठिकाणी होणार नाही. तसेच पॅन कार्ड बनवण्याचा जो नियम आहे तो देखील बदललेला आहे. काय आहे नवीन नियम तो सुद्धा आपण बघू. एक जुलैपासून पॅन कार्डच्या नियमांमध्येही मोठा बदल करण्यात आलेला आहे. सी बी डी टीने म्हटले आहे की एक जुलैपासून पॅन कार्ड बनवण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड देणे आवश्यक असेल. ज्याच्याकडे हे दोन्ही कार्ड आधीच आहे त्यांना ते लिंक करणे अनिवार्य असेल. यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही मुदत अंतिम देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांना आता नवीन पॅन घ्यायचा आहे त्यांना आधार कार्ड देणे बंधनकारक असेल व ज्यांच्याकडे हे दोन्ही कार्ड आहेत तर त्यांनी ते दोन्ही एकमेकांशी लिंक करणे गरजेचे आहे.
एजंटांसाठी आता तिकीट बुकिंग नियमात देखील बदल झालेला आहे. ट्रेनच्या तत्काळ तिकीट बुकिंग दरम्यान एजंटांना एक जुलैपासून पहिल्या अर्ध्या तासात बुकिंगला परवानगी दिली जाणार नाही. यामुळे जास्तीत जास्त लोकांना तत्काळ ट्रेनचे तिकीट मिळू शकेल व या प्रमाणात, कारण की यावर बऱ्याचशा प्रमाणात तक्रारी दाखल झाला होता, कारण की एजंट तिकीट बुक करून घ्यायचे आणि सर्वसामान्य नागरिक यांना तो प्रॉब्लेम व्हायचा. त्यामुळे आता पहिल्या अर्ध्या तासांमध्ये सर्वसामान्य नागरिकांना याचा लाभ घेता येणार आहे. तसेच ATM संदर्भात देखील एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी झालेला आहे. I C I C I बँकेच्या ग्राहकांसाठी एक जुलैपासून ए टी एममधून रोख काढणे महाग होणार आहे. तीन विनामूल्य व्यवहार करता येतील, मात्र यानंतर आर्थिक व्यवहारांवर तेवीस रुपये व गैर आर्थिक व्यवहारांवर आठ पॉईंट पाच रुपये शुल्क द्यावे लागेल. नॉन मेट्रो शहरांमध्ये ही मर्यादा प्रति महिना पाच व्यवहारांची असेल. बघा, हे बदल I C I C I बँकेसंदर्भात आहे. तसेच गॅस सिलेंडरबाबतही एक अपडेट आहे. देशातील तेल कंपन्या दर महिन्यांच्या पहिल्या तारखेला स्वयंपाकाच्या गॅस आणि जेट इंधनाच्या किमतीमध्ये सुधारणा करतात. यामुळे एक जुलै रोजी सिलेंडरच्या किमतीत काय बदल होतात हे देखील पाहणे औत्सुक्याचे असेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.